नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचामध्ये आपलं स्वागत करते. समोर भजी बघून वाटलं असेल नक्कीच ही कांदा भजी आहे, पण मैत्रिणींनो ही भजी आहे बटाट्याची. चला तर मित्र मैत्रिणींनो यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक वेगळ्या पद्धतीने आपण बटाट्याची भजी करणार आहोत. इथे इथे मी अर्थातच बटाटा घेतलेला आहे. दोन छोटे किंवा एक मोठा घेतला तरी चालेल. एक मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कोथिंबीर घ्यायची आहे, बेसन घेणार आहे. तसेच इथे मी थोडंसं अर्धा वाटी तांदळाचे पीठ घेतले, तळण्यासाठी तेल, थोडासा ओवा घेतलेला आहे. इथे मी अर्धी चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे. धणा पावडर घेतली एक चमचा, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद आणि चवीपुरती मीठ. चला तर मग आपण सुरू करूया आपली रेसिपी. सुरुवातीला मी बटाटा जो आहे तो बारीक चिरून घेणार आहे. बटाट्याच्या आपण लांब लांब फोडी करून घ्यायच्यात. आपण बघू शकता बटाट्याच्या भजीसाठी लागणारे जे आपण स्लाइस करतो त्या सुरुवातीला मी स्लाइस करून घेतलेल्या आहेत गोलाकारात. नंतर आपण त्याचे पातळ अशा लांब लांब कापून घेणार. आपण बघाल आता इथे पातळ अशा आपण चिरून घेणार आहोत. इथे बघाल आपण इथे मी चिरून दाखवलेला आहे तुम्हाला बटाटा. अशा प्रकारे तुम्ही चिरून घ्यायचा आहे पातळ. तुम्ही एक मोठा बटाटा घेतला तरी चालेल किंवा दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले तरी चालेल. इथे मी कोथिंबीर आणि बटाटा चिरून घेतलेला आहे. कुरकुरीत आणि मऊ लुसलुशीत अशी मस्त छान भजी आपण बघणार आहोत आज. इथे मी बटाटा घेतलेला आहे, तसेच त्यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहे. त्यामध्ये आपण आता लांब बारीक चिरलेला जो कांदा आहे, कांदा मात्र इथे मी थोडाच घेतला, अगदी छोटा कांदा किंवा अर्धी वाटी कांदा घेतला तरी चालेल. नंतर त्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. तर सर्व साहित्य आपण एकत्रच घातलेलं आहे. धणा पावडर, हळद, आपला मसाला किंवा मिरची पावडर घ्या, ओवा, तीळ हे सुद्धा आपण घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपण इथे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण इथे बेसन घेणार आहोत. तांदळाच्या पिठाने आणखीन भजी कुरकुरीत होते. इथे आपण सोडा वगैरे वापरणार नाही आहोत. सुरुवातीला आपण ते सगळं मिक्स करून घेऊया, नंतर आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. इथे मी थोडं थोडं करून इथे पाणी घालणार आहे. अगदी आपली कांद्याची जी भजी असते खेकडा भजी तशी दिसायला दिसते, पण मात्र ही बटाट्याची भजी आहे. आणखीन थोडे इथे मी पाणी घातलेलं आपण बघू शकाल. आपलं मिश्रण आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
अगदी हाताने आपल्याला सोडता येईल भजी तेलामध्ये, त्या प्रकारे आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. एकीकडे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं मिश्रण आता इथे तयार झालेलं आहे. तेलसुद्धा आपलं इथे गरम झालेलं आहे. आता इथे आपण एक एक करून भजी इथे तेलामध्ये सोडणार आहोत. आपण पाहू शकता इथे मी थोडी थोडी करून भजी तेलात सोडत आहे. मस्त असे खमंग कांदा भजी नसून ही बटाट्याची भजी आहे, पण दिसायला मात्र कांदा भजीसारखी दिसते आणि चविष्टही लागते. यामध्ये आपण बरेच सारे मसाले किंवा तीळ वगैरे घातलेले, त्यामुळे एक छान अशी वेगळी टेस्टही येते मित्रमैत्रिणींनो. नक्की अशा प्रकारे एकदा ही भजी करून बघा. एक साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण ही भजी उलटी करून घेणार, परतून घेणार दुसऱ्या बाजूने सुद्धा. आपण बघाल इथे वासही खूप छान असा सुटलेला आहे भजीला. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे इथे नक्की भजी करून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की आपल्याला ही भजी कशी वाटली. चॅनलवरती मित्रमैत्रिणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा. खमंग अशी आपली बटाट्याची भजी तयार आहे. मित्रमैत्रिणी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कशी वाटते मला कमेंट्समध्ये सांगा. तसंच व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपण बघू शकता आतून सुद्धा किती छान अशी आपली भजी तयार झालेली आहे. मग मित्रमैत्रिणींनो कधी करता ही बटाट्याची भजी नक्कीच करा आणि तुम्ही सुद्धा याचा आस्वाद घ्या. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. खमंग अशी आपली बटाट्याची भजी तयार झालेली आहे. चटणी व सॉससोबत तुम्ही नक्कीच खाऊ शकता आणि मुलांना सुद्धा आवडेल.